tajam tadi एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य आम्ही सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना शिंदेसाहेब जर नाराज आहेत गावी जाऊन नाही रे बाबा दिस काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काही जेव्हा सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे तिकडे गेलेले तुम्ही काळजी करू नका ज्या फायदा ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कुणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचं काम आहात पहिल्यांदाच बसल्यामुळं मिळत मिळते असं म्हणताय सुरुवातीला मुख्यमंत्री करावा तुम्ही कसारे विसरतोस मी अठ्ठेचाळीस या का बहात्तर तास आम्ही दोघांत विसरलो सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघच गाडी घेऊन फिरत होतो आता एकनाथ शिंदेच्याऐवजी अरे नाही बाबा बडालो की बाबा सरकार